सर्वप्रथम सर्वांना दुसऱ्या बारीचा शाहीरी भुवांची माना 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 बारी खूप काही बोलणार नाहीये बारीक पंधरा मिनिटांना संपवणार आहे तरी आणि बुवांना पहिल्यांदा सांगते की बुवा तुम्ही आता इथे भेटलात मला बाहेर भेटलात ना की तुम्हाला ते व्यवस्थित सांगे बघा काय म्हणायचंय शोभेल असा नारी लाच जोड पाहिजे शोभेल असा नारी लाच जोड पाहिजे daniel do बघितलं की नाही तर तुम्ही आपण इथे करतोय थोडक्यात आहे आपण इथे शक्ती करतोय आणि इथे आपलं बोलायला गेलं तर तुम्ही कान्हा तुम्ही कान्हाची बाजू घेणार मी राधेची बाजू घेणार म्हणजे या रणांगणात मी राधा तर हे श्रीकृष्ण असणार आहे मुलींना जोत आहे इतकी व्यवहार आली तुमच्यावर काय विषय गुवा हा आणि त्यानंतर भुवांची आणि नंतर भुवा बोलतात भुवांनी चालून येली फताकड्या झा रे फताकड्या आज हिच्या गवळण घेतली आता बुवानी गवळणीच्या आधी अजून एक काहीतरी गवळण घेतली अग दे ना गोड तुझ गो गोड काय काय इथे बोलून गेले त्या बुवांची एक सवय अशी आहे की नेहमी गवळणीची काट देखील ते भरतीच त्यानंतर गवळणीच्या आधी काहीतरी वेगळंच घेतात म्हणजे छोटंसं काहीतरी गवळण छोटीशी घेतात झडोईवर भरली घागर रे भरली रे नाही झाली अजून गवळण काय होती आता मला व्यवस्थित ऐकायला आलेली नाहीच आहे कारण बुवा इथे काय बळबून गेलेत ना खरंच काय ऐकायला व्यवस्थित येत नव्हतं तरी बुवांची गवळण काय होती मला नाही कशाची भीती ग भीती तुझी गुझी दाखवतली मध्ये काहीतरी बोलत आता ते काय स्पष्ट ऐकायला बुवा लग्न झालंय जरा सांभाळून बारे युट्यूब वर येत हा बायकोने ऐकली ना बायको येऊन कान पिळेल पहिलाय बोल काय चाललंय हां असो बघा काय म्हणायचं शक्ती तुरा खेळ नाही तो अवघड घाट आहे समजू नको वेड्या ही भूमी सपाट प्रत्येकाची लागलेली ती एक वाट आहे आणि तोरा दाखवून नको कारण बुवा इथे खूप काही बोलून गेले हिच्या फाताकडे वाजवून दोन्ही ह्याव्या बुवा तुमचा चीन टपाक डम डम करून सोडेल आणि बारीक झापू झुपू करेल हा म्हणून काय म्हणायचं प्रत्येकाची लागले लि ती एक वाट आहे आणि तोरा दाखवू नको विशाल

आतमध्ये असाल तर बाहेर येऊन मी प्रश्नाचं उत्तर देते त्याकडे लक्ष असू द्या बघा उत्तर असं आहे गण गोळ्या दोड केळीचा नवरा आहे ऋषी मॅनेजमेंट शशी गोळकर कड़ून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे नाचमंड आभारी आहे आणि युवा संघटन आडवली टाकेवाडी यावरून एक छोटस सा गीत सादर करते बघा नीट लक्ष असू द्या भिरी भिरी रणा तोप काना रणात युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गाव युवा संघटन आडवली टाकेवाडी गाव टाकेवाडी तसेच एक शेवटचं श्रद्धांजली गीत घेते जे एरोप्लेन जो क्रॅश झाला आणि त्याच्यामध्ये निष्पाप जीवांचा मृत्यू झाला त्यांच्यावरून एक श्रद्धांजली गीत घेते नेट लक्ष असू जे बघेतली अवकाशात आणि नंतर माझी बारी संपवणार आहे झेप घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात काही टाईम से कंतात झाला विमानाचा ауға <laughs> шат <laughs> आणि पुन्हा एकदा माझी दुसरी बारी बघण्यासाठी जे इथे सर्व जमलेले आहेत त्यांना सुद्धा दुसऱ्या बारीचा पुन्हा एकदा शायरी मानाचा मुद्रा करते आणि माझी बारी तुम्ही नीट ऐकलीत ह्यासाठी आभार मानते आणि माझी बारी ते संपवते आणि गोवांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देते धन्यवाद